नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना, गुड इव्हिनिंग. आम्ही आलोय बघा खायला न्यायला गाईंना. आमचा भैया चाललाय घेऊन खायला. आम्हाला आज पहिल्यांदा लय दिवसात ना आज आमच्याकडं वेळ आली खायला आणायची, कारण आमचा आप्पा देवाला गेलेत आणि हे दोघं गेलेत कामाला, खूप लांब गेले ती, त्याच्यामुळं मग काय आम्हालाच यावं लागलं. मग आता एक एवढं वजं काढलं आणि चाललोय आता घरी. पण म्हटलं दाखवावं आमचं ही इकडलं ही बघा मका आमची. काय झालं काय माहिती, ही मका काय चांगली आली नाही आमची. इकडे एकदमच बारकी राहिली आणि तिकडं चांगली वाढली. जिथं खत पाणी होतं थोडंसं आणि तिकडं थोडंसं काळं रान आहे का नाही तिथं वाढली. आणि इकडं असं नुसतंच आपलं लाल मातीचं हे हे बघा की, त्याच्यामुळे इकडं काय वाढलीच नाही मका अजिबात. पण आता काय चालली वाळून, म्हणलं घालावे गुरांना घालून टाकावे, परत वाळून गेलं तरी काय त्याचा फायदा आहे, म्हणून म्हणलं पटकन टाकावे घालून. आणि किती जाईल तर 8-10 दिवस जायची पंचायत या, जात नाही लय दिवस. गुरांना तर 4-5 गुरं आहेत, पण आमच्यात नुसतं शल्क शल्क लागतं त्यांना अजिबात, ते त्याचं ढ्याण जमत नाही काय नाही, सगळं नुसतं पाला पाला खायचा. त्याच्यामुळं मग लय दिवस जात नाही आम्हाला. आमची गुरं लय शलकेवली आहे ती, त्यांना नुसतं शल्क शल्क लागतं. <laughs> म्हणते ना आज काय बोलते असली बाई, पण आता काय करता, आपलं आहे असंच तर, जसं आहे तसं, जे आहे ते रिअल, जे आपलं खरं तेच तुम्हाला दाखवलं तरच ते आवडतं ना. उगाच खोटा दिखावा कशाला, आहे का नाही? जे काय आहे ते आपलं खरं खरं असतंय. इथं झाली आमची मका काढून, आता चाललो बाबा घरी. म्हणलं तुम्हाला तेवढंच चार शब्द बोलून दाखवावं होतं, परत व्हिडिओ काढायला टाईम नाही. आता गेलं की गाईंचं बघावं लागन, ती बघन तसं, पण घरातलं आहे पोरं आहे ती, त्याच्यामुळं मग नाही होत व्हिडिओ काढणं, पण लय वेळ काढून काढायला लागतो या. काय करता मग, मार्ग नाही आपल्याला, जे आहे ते तर करावंच लागतंय का नाही. सुरुवात केली म्हणजे त्याचा शेवट पण करायचा, त्याच्यामुळे चाललो आता. हे तर आमच्या आत्याबाईचं पण घर आहे, तर दाखवते आमच्या आत्याबाई. सच्चा सच्चा होय, त्यांच्यासारखं चालूच असतंय. आपलं आत्यांकडं म्हणलं काय चाललंय बघा आत्यांचं. पोरगं गेलंय पुढं कोयता घेऊन, पण म्हणलं आमचं तात्या आजारी होतं, आता आहे तर बरं. त्या दिवशी आलती गाठ घ्यायला, पण हिथं आली की नेमकं पुरीचं ती घरातलं गमलं, परत गेली महागारी. मग परत आता म्हणलं परत यायला बी टाईम नाही घावला. त्या दिवशी आली एक फोटो काढून गेली. आता म्हणलं दाखव तुम्हाला बी, आता झाले ठणठणीत आहे का नाही तात्या? <laughs> आत्यांना पण आहे आता बरं, थोडासा असती तब्येत कधी कधी. आता वयाच्या मानाने चालतं एवढं तेवढं. आमच्या त्या आत्याबाईंचं बी चालतं, सगळ्यांचंच वयाच्या मानाने. आता ह्यांचंच काय, आता 40 ओलांडली की सगळ्याला चालू होती ती दुखणी. काय झालंय, हाबरेट झाली ती माणसं, माहिती आहे का? पहिलं 100 वर्ष जगायची, 100 वर्षाच्या पुढची सुद्धा माणसं होती इथं, आहे तर होती का नाही त्या आहे का नाही?
आणि आता 50च्या पुढे सुद्धा जायना ते असं झालं या, कारण खाणंच झालंय तसलं हायब्रेड, सगळ्या औषधावरच झालंय या. भाजीपाला कुठली गवार भेंडी काहीच आहे नाही औषधाशिवाय. त्याच्यामुळं मग आता जेवढं आपल्या ह्याच्यात आहे, नशिबात तेवढंच भेटणार. <laughs> पण आपल्या देवाने दिलंय नीटनीटकं, होय का नाही?
माणूस म्हणून जगा.
माणूस म्हणून जगा, हसत खेळत राहावा.
माणूस म्हणून जगा.
दिवस आपला आहे तर तेवढं नीट जगायचं, सगळ्यांसोबत व्यवस्थित बोलून चालून राहायचं. ज्यावर आहे त्यावर परत कोण आहे तवा, आहे का ना? त्या फोटो काढून द्या एक.
नाही मी आता हे अवतार तसं आली.
झाडांनी करा की.
अडकतंय का म्हणून काय माहिती, असं मेसेज पडते तरी नेमकं अडकतंय. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.